मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? तर आम्ही आत्ता जस्ट पोचलो आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये आम्ही एक रूम घेऊन आता इथे थांबलो आहे आणि अ, आता आम्ही दर जाणार आहे दर्शनाला, देवीच्या दर्शनाला जाणार आहे. तर आम्ही फ्रेश वगैरे होऊन आता निघतो थोड्याच वेळात. आता आम्ही तयारी वगैरे करून निघालो आहे महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर आमची तयारी वगैरे झाली आहे आणि आम्ही जिथे रूम घेतला आहे तिथे एक अ, पाच ते दहा मिनटाच्या अंतरावर आहे मंदिर. तर आमचं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर, खूप छान दर्शन झालं आहे. थोडी पण गर्दी नाही, कोण नाही आहे आणि अ, खूप म्हणजे खूप मस्त दर्शन झालं आहे आमचं आता. तर अ, देवीचं एवढं असं तेजस्वी रूप बघून खूप बरं वाटलं. एक वर्षानंतर मी आज परत इथे आली आहे. अ, थोडा वेळ आता आम्ही इथे थोडा वेळ थांबणार आहे. त्याच्यानंतर आता आम्ही ज्योतिबाला जायला निघणार आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.